या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मोबाईल कॅफे, एक मल्टीब्रँड शोरूम. आमचा पत्ता सिन्नर बस स्थानक, गाळा नंबर 13-14, महात्मा फुले पुतळ्या शेजारी, नामको बँकेसमोर, सिन्नर, नाशिक. आमच्या सर्व ग्राहकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
तालुक्यातील 15 जिल्हा परिषद शाळांना डिजिटल आणि ISO मानांकन मिळाले असून जिल्हा परिषदेच्या शाळांकडे विद्यार्थ्यांसह पालकांचा कल वाढवण्यासाठी ई-लर्निंग क्लासरूम महत्त्वाची भूमिका बजावत आहे. त्याच पार्श्वभूमीवर नुकतेच तालुक्यातील अटकवडे येथे जिल्हा परिषदेच्या डिजिटल क्लासरूमचा उद्घाटन सोहळा जिल्हा परिषद अध्यक्षा नामदार शीतल सांगळे यांच्या हस्ते संपन्न झाला. डिजिटल शाळेच्या माध्यमातून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळत असून खाजगी शाळा आणि जिल्हा परिषद शाळेतील फरक दूर करण्यासाठी डिजिटल शाळा हा सर्वोत्तम पर्याय आहे. शिक्षकांसह ग्रामस्थांच्या प्रयत्नातून बऱ्याच ठिकाणच्या शाळा सध्या डिजिटल होत आहे. सिन्नर तालुक्यातून सुमारे 15 शाळांना डिजिटल आणि ISO मानांकन मिळाले आहे. त्यातील अटकवडे येथील जिल्हा परिषद शाळेच्या डिजिटल क्लासरूमचा नुकताच जिल्हा परिषद अध्यक्षा नामदार शीतल सांगळे यांच्या हस्ते तर तालुक्याचे आमदार राजाभाऊ वाजे यांच्या उपस्थितीत उद्घाटन संपन्न झाले. याप्रसंगी युवा नेते उदय सांगळे, गटशिक्षणाधिकारी शिवनाथ निर्मळ, विस्तार अधिकारी राजेंद्र लहामगे, केंद्र प्रमुख लांडगे, अटकवडेचे सरपंच मंगला गांगुर्डे, उपसरपंच दत्ता वाघ आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी शाळा डिजिटल बाबतीत माहिती दिली.
आपण उपक्रम राबवले. या उपक्रमांमध्ये आपल्या ग्रामपंचायतीचे सदस्य, सरपंच, उपसरपंच तसेच आपले पालक, शिक्षक, या गावचे जे काही नागरिक शिकून बाहेरगावी सर्व्हिसला गेलेले म्हणजे आपले जे देणगीदार ग्रामस्थ आहेत, या सगळ्यांच्या संयुक्त विद्यमाने आपण या वर्षामध्ये शाळेमध्ये बऱ्यापैकी बदल केलेले आहेत. तर शाळेच्या अंतरंग बाह्यंग बोलके कसे होईल यासाठी आपल्या गावात ग्रामस्थांनी लोकवर्गणी करून आपल्या शाळेचं रूप पालटवलं. त्यानंतर आपल्या शाळेसाठी डिजिटल वर्ग आपल्याला कसा बनवता येईल, म्हणजे ई लर्निंगची सुविधा कशी देता येईल, तर आपल्याला माननीय भाऊंकडून म्हणजे आमदार साहेबांकडूनच आपल्याला एक संगणक संच मिळालेला होता आणि त्यापूर्वी आपल्याकडे आणखी एक शाळेसाठी संच होता. या दोन्ही संचांच्या मदतीने आपल्याला शाळेच्या विद्यार्थ्यांना ई लर्निंग सुविधा कशी देता येईल याचा प्रयत्नपूर्वक आपण हे पाठपुरावा करून आज आपण ई लर्निंग सुविधेपर्यंत पोहोचलो. या सुविधा देत असतानाच आपण आपली शाळा या केंद्रामधून द्विशिक्षकी जरी असली तरी द्विशिक्षकी शाळांमध्ये अग्रगण्य मानली जाणारी शाळा अशी आपल्या शाळेचं नाव होतं आणि या शाळेमध्ये सर्वात प्रथम आपली या केंद्रातली अ दर्जात येणारी शाळा म्हणजे श्रेणी जी आहे ती अ श्रेणीत येणारी शाळा म्हणून आपली शाळेने मान मिळवलेला होता. आणि
ग्रामस्थांनी म्हणजे पाल्यांनी आपल्याला शाळेसाठी खूप लक्ष दिलं गेलं पाहिजे. विद्यार्थ्यांच्या अडचणी काय, शिक्षकांच्या अडचणी काय, शिक्षक लोकांना काय आपल्याला काय मदत करता येईल का. जसं आजपर्यंत आपण 15 ऑगस्ट 26 जानेवारी जसा साजरा करतो, हा एक आपल्याला खूप एक डिजिटलच्या माध्यमातून आपण डिजिटल पण आपल्याला भावनी वेळ दिला, परत आपले अध्यक्ष, परत आपले नेते आपले उदयभाऊ सांगळे यांनी पण एक मन लावून चांगलं एक आपल्याला आपलं छोटंसं गाव आहे पण छोट्याशा गावासाठी त्यांनी जो वेळ दिला ना खूप.
जिल्हा परिषद ही फक्त शिक्षण आणि आरोग्यासाठीच बनलेली आहे. आणि आज आपल्या अटकवडे छोट्याशा गावामध्ये ई लर्निंगसारख्या डिजिटल स्कूल मुलांना उपलब्ध करून दिलं, त्याबद्दल सर्व शिक्षकांचं मी मनापासून अभिनंदन करते. त्यातल्या त्यात ई लर्निंगच्या साठी अटकवड्याच्या ग्रामस्थांनी खूप मदत केली. लोकसहभागातनं आज ही शाळा इथे उभी राहिली आहे, त्याबद्दल गावकऱ्यांचेही मनापासून अभिनंदन करते. जिल्हा परिषदची शाळा आणि प्रायव्हेट शाळा यामधील फरक जर दूर करायचा असेल तर ई लर्निंगचा वापर हा एकदम योग्य आहे. ई लर्निंगच्याद्वारे मुलांना शिकवण्यासाठी मुलांना व्यवस्थित शिकवता येईल, मुलांना घेता पण व्यवस्थित येईल. आणि खरं तर पोषण आहार हा मुलांसाठी व्यवस्थित दिलाच पाहिजे. पोषण आहाराचं आताच निर्मळ साहेबांनी सांगितलं की पोषण आहार खराब आहे इथला, तर हा बदलून पण देता येईल. तर ते तुम्ही शिक्षक लोकांनी थोडंसं लक्ष घालून ते नियोजन करा. आणि अंगणवाडीमध्ये आता खेळणी नाही तर सरपंच उपसरपंच यांना सूचना करते की अंगणवाडीच्या मुलांना खेळणी उपलब्ध करून द्या. म्हणजे आपल्या तालुक्यामध्ये जवळजवळ 15 शाळा या ISO झालेल्या आहेत. आपण पण आज ISO परिपत्रक मिळालं आहे, अश्रेणीत आपण आहोत आज. तर अजून लोकांचं जर आपण अट्रॅक्शन केलं तर आणखीन आपल्या मुलांची पटसंख्या ही वाढल्याशिवाय राहणार नाही. आणि आपला दृष्टिकोन तोच आहे, मुलांची आपल्या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये कल कसा वाढेल याकडे सर्वांनी लक्ष द्यावे, हीच सर्व शिक्षकांना सूचना करते.
आनंदाचा क्षण आपल्या शाळेसाठी आहे. आपल्या शाळेला ISO प्रमाणपत्र मिळाले आणि त्याचबरोबर ई लर्निंगची व्यवस्था गावकऱ्यांच्या आणि गावातील दानशूर व्यक्तींच्या मदतीने शाळेने सुरू केलेली आहे. आज खाजगी शाळा आणि जिल्हा परिषद शाळा यामध्ये आपण म्हणतो तफावत आहे, परंतु आता जर सर्व जिल्हा परिषदेच्या शाळा पाहिल्या तर खाजगी शाळांमध्ये जे शिक्षण दिलं जातं त्याहीपेक्षा चांगलं दर्जेदार शिक्षण हे जिल्हा परिषद शाळांमध्ये देतात. परंतु एक आपल्या मनाचं संकल्पना झालेली आहे की जिल्हा परिषद शाळा म्हणजे फक्त शाळा असल्या कोंडवाड्यासारख्या शाळा आहेत असं प्रत्येकाला वाटतं. परंतु जर आपण नीट लक्ष दिलं तर खाजगी शाळांमधले शिक्षक ती शैक्षणिक पात्रता आहे की नाही, त्यांना पगार किती दिला जातो, एक शिक्षक किती दिवस त्या शाळेत राहतो, एका वर्षात किती वेळा शिक्षक नवीन शिक्षक येतात, जुने शाळा सोडून जातात, याचा सर्व जर विचार केला त्याची जबाबदारीची पूर्णतः जाणीव प्राथमिक शिक्षक आपल्या जिल्हा परिषद शाळेतले घेतात तेवढी जबाबदारी मला वाटतं खाजगी शाळांमध्ये घेतल्या जात नाही. आणि म्हणून आपण या स्पर्धेच्या युगात शिक्षकांनाही माझी विनंती आहे की आपण जास्त लक्ष मुलांकडे दिलं पाहिजे आणि आपल्या शाळा दर्जेदार कशा होतील यासाठी प्रयत्न केले पाहिजे. आज ग्रामस्थांना वाटतं की आपले मुलं उच्च शिक्षित व्हावेत, प्रत्येकाला शिक्षणाचं महत्त्व लक्षात आलंय आणि म्हणून ग्रामस्थ स्वतः पदरमोड करून थोडे थोडे पैसे जसे उपलब्ध होतील ते पैसे उपलब्ध करून शाळा डिजिटल करणं, ई लर्निंग चालू करणं, शाळांमध्ये वेगवेगळे अभ्यासक्रम सुरू होणं यासाठी प्रयत्न करतायत आणि ते शिक्षकसुद्धा त्या दृष्टीने प्रयत्न करतायत. मला वाटतं ही एक चांगली बाब आहे, एक चांगला संकेत भविष्यासाठी आहे. अटकवड्याचं जर बोलायचं ठरलं तर या शाळेच्या ग्रामपंचायत जिल्हा परिषदेची जरी शाळा असली तरी एक चांगली परंपरा या शाळेची आहे. आपण जर डुबेर हायस्कूलमध्ये आपल्या शाळेतले इथले मुलं जातात आणि तिथे जर 10वीच्या परीक्षेत उज्ज्वल यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांची यादी जर पाहिली तर बऱ्याच वर्षी अटकवड्याच्या शाळेतील मुलांचीच संख्या जास्त असते.
यावेळी जिल्हा परिषद अध्यक्षा नामदार शीतल सांगळे यांनी शालेय पोषण आहाराची तपासणी केली. तपासणीत पोषण आहारात काही त्रुटी आढळून आल्या. त्यामुळे विद्यार्थ्यांना उत्तम दर्जाचे अन्न देण्याचे तसेच अंगणवाडीतील विद्यार्थ्यांसाठी खेळाचे साहित्य उपलब्ध करून देण्याच्या सूचना केल्या. याप्रसंगी सोसायटीचे अध्यक्ष BF वाघ, तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष मुरलीधर वाघ, पोलीस पाटील मच्छिंद्र आव्हाड, किसन आव्हाड, संगीता वाघ, देवकिसन वाघ, भाऊसाहेब आव्हाड, कोंडाजी वाघ, मनीषा धात्रक, सुधाकर आव्हाड आदींसह परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. SN न्यूजसाठी अटकवडेहून सुरेश कपिले.